नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत होममेड घरच्या घरी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गव्हाच्या पिठाची हॉक्का नुडल्स कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लहान मुलांसाठी अतिशय पौष्टिक होणार आहे, लहानांपासून तर वयस्कर लोकांपर्यंत अगदी तुम्ही सगळ्यांनाही खाऊ घालू शकतात. इतकी सोप्या पद्धतीने ही हॉक्का नुडल्स होते. तर मार्केटची तुम्हाला आणायची गरज नाही. अशा पद्धतीने तुम्ही जर तुमच्याकडे पॅकेट नसेल तर तुम्ही झटपट घरच्या घरी कमी साहित्यामध्ये तुम्ही ह्या बनवू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नुडल्स बनवण्यासाठी एक वाटी मी येथे गव्हाचं रेग्युलर आपण जे जी चपाती वगैरे बनवतो तेच पीठ मी येथे घेतलेलं आहे. तर एक वाटी आपण येथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. आता यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड करून याचा आपल्याला कडक डो लावायचा आहे. तर हे लक्षात घ्यायचं आहे, ज्यावेळेस आपण नुडल्स बनवतो तर त्यावेळेस तुम्ही जर जास्त वेळ डो ठेवणार असाल डो थोडासा कडक मळायचा. आता यामध्ये तेल जास्त प्रमाणात वापरायचं नाही आहे, फक्त एक थेंब मी येथे तेल वापरलेलं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने ही कणिक मळून घेणार आहे. पुरी लाटताना जशी आपण कणिक मळतो अगदी तशीच, फक्त थोडीशी नॉर्मल आणखी कडक मळायची आणि हाताने ना 2 ते 3 पार्टिशनमध्ये हिला तोडून घ्यायची आहे आणि छान अशी हिला नरम गोळा करून ठेवायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला छान अशी कणिक मळल्या गेली आहे. आता मी येथे ना एक चाळण घेतलेली आहे, या चाळणीनेच आपण येथे नुडल्स पाडणार आहोत. तर तुम्ही बारीक चाळणसुद्धा घेऊ शकता, पण मी थोडी जाडसर चाळण घेतलेली आहे, कारण की आपल्याला हिला मार्केटसारखी हॉक्का नूडल्ससारखी आपल्याला हिला शेप द्यायचा आहे. आणि त्यातल्या त्यात आता जो एक वाटी गोळा कणकेचा घेतला होता त्याला लांबसर आकारामध्ये करून घेतलेला आहे आणि साच्यामध्ये ॲड केलेला आहे. आता हा साचा मी पॅक करून घेणार आहे. तर येथे मी तुम्हाला एक डेमो दाखवून देते, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की आपली नुडल्स कशी झालेली आहे. तर दोन्ही हाताच्या साहाय्याने आपण व्यवस्थित पद्धतीने साच्यामधून हे पीठ बाहेर काढून घेणार आहोत. तर बघा, इतक्या सुंदर पद्धतीने ही नुडल्स झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर एक मी तुम्हाला फायनल डेमो दिलेला आहे की कशा पद्धतीने करायचं आहे. आणि जर तुम्हाला वाटलं ना तर आणखी तुम्ही बारीक येथे नुडल्स पाडू शकता, पण त्या आहे ना शिजवल्यानंतर प्रॉब्लेम येतात, त्या गाळून जातात किंवा तुटतात. तर येथे ना मी पत्ताकोबी घेतलेली आहे, टोमॅटो, शिमला मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे, चॉपिंग करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये 2 ग्लास भरून पाणी ॲड केलेलं आहे आणि अर्धा चमचा भरून तेल ॲड केलेलं आहे. आता हे पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर पाण्याला छान अशी कडकडीत उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी नुडल्स ॲड करून घेणार आहे. तर इथे गॅसची फ्लेम हाय आहे, तुम्ही जर पहिल्या प्रयत्नात करत असाल तर गॅसची फ्लेम स्लो करून द्यायची. पाण्याला छान अशी कडकडीत उकळी आलेली आहे. आता या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला नुडल्स सोडायचे आहे. तर येथे जोर थोडा जास्त लागतो, कारण की कणिक आपण कडक मळालेली आहे, लक्षात घ्या. त्यामुळे ना तुम्हाला थोडेसे ना 5 ते 10 मिनटं प्रोसेस थोडीशी करून घ्यायची आहे, लक्षात घ्या.
तर आता याच्यातून सोयामधून जेवढ्या पद्धतीने व्यवस्थित पडतील तेवढ्या आपण गोल आकारामध्ये किंवा लांब आकारामध्ये जसं तुम्हाला वाटेल सोयीस्कर पडेल त्यानुसार तुम्ही येथे या नुडल्स पाडून घ्यायच्या. तर आता मला जशा पद्धतीने सोयीस्कर पडल्या मी त्या पद्धतीने या काढलेल्या आहे. आता 15 ते 20 मिनटं फक्त आपल्याला हाय फ्लेमवर या होऊ द्यायच्या आहे. आपल्याला येथे जास्त गाळ करायच्या नाही, लक्षात घ्या. त्यामुळेच आपण सुरुवातीला कडक कणिक मळलेली आहे, लक्षात घ्या. आता 15 ते 20 मिनिटांनंतर मी या अलटीपलटी करून घेणार आहे, व्यवस्थित या मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात आता या फायनल झालेल्या आहे. मी तुम्हाला एक जवळून दाखवणार आहे कशा पद्धतीने. तर ज्यावेळेस तुम्ही हाय फ्लेमवर ह्या शिजवण्यासाठी ठेवतात त्यावेळेस त्याचा आहे ना थोडासा हलकासा कलर हा चेंज होतो, त्यामुळे ना लक्षात येऊन जातं आपल्या की हा झाल्या आहे की नाही झाल्या आहे. तर बघा आता ह्या 5 ते 10 मिनिटांमध्ये जसं आपण मॅगी बनवतो ना, अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये ह्या होऊन जातात. गव्हाच्या पिठाला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे ना जास्त शिजवायच्या नाही, नाहीतर तुमच्या ज्या नुडल्स आहे ना त्या खराब होण्याचे चान्सेस असतात. तर हाताने मी चेक करून घेतलेलं आहे. आता एक टोप घेतलेला आहे, या टोपमध्ये मी नॉर्मल टेम्परेचरवर पाणी घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही बर्फसुद्धा ॲड करू शकता, पण मी आपलं नॉर्मल असं जे वॉटर आहे ना ते घेतलेलं आहे. एकीकडे गॅस बंद करून घेतलेले आहे. खालीवर या एकदा नुडल्स करून घ्यायच्या आणि थंड पाण्यामध्ये या नुडल्स ॲड करायच्या आहे. तर मी तुम्हाला फायनल दाखवून देते. बघा अशा पद्धतीने ही नुडल्स झालेली आहे आणि कुठेही याचे तुकडे पडत नाही आहे, लक्षात घ्या. छान पद्धतीने या शिजल्या गेलेल्या आहे. तर फक्त मोजून 10 ते 15 मिनटं तुम्हाला या गरम पाण्यामध्ये ठेवायच्या आहे आणि त्यानंतर तुम्ही थंड पाण्यामध्ये ॲड करायच्या आहे. तर एकीकडे गरम पाण्यातून काढून आपण थंड पाण्यामध्ये या ॲड केलेल्या आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त पद्धतीने या निघालेल्या आहे आणि अजिबात याचे तुकडे पडालेले नाही आहे, लक्षात घ्या. आता या थंड पाण्यामधून काढून घ्यायचे आहे आणि तुम्ही एक चाळण वगैरे असेल त्याच्यामध्ये तुम्ही या नितळाला पाणी ठेवून द्यायचं आहे. तर बघा किती छान पद्धतीने मित्रांनो ही नुडल्स निघालेली आहे आणि ह्या पूर्णतः गव्हाच्या पिठाची आहे. आता जे एक्स्ट्राचं पाणी ते मी फेकून दिलेलं आहे आणि यावर तुम्ही थोडंसं तेल लावू शकतात, पण मी ना इथे कुठेही तेल लावलेलं नाही, फक्त वन प्रोसेसला आपण इथे तेल लावलेलं आहे. आणि ह्या अशाच पद्धतीने मी आता नुडल्स करून घेणार आहे. फायनल आपण आता याला फायनल स्टेजकडे वळणार आहे. त्यामुळे तुम्हाला वाटलं तर तुम्ही तेल लावू शकता, पण या अजिबात चिपकलेल्या नाही आहे, लक्षात घ्या. तर मी कढईमध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे. यामध्ये मी शिमला मिरची ॲड करणार आहे. शिमला मिरची आपल्याला सुरुवातीला ॲड केल्यानंतर तिला व्यवस्थित पद्धतीने परतून घ्यायची आहे.
शिमला मिरची व्यवस्थित परतल्या गेल्यानंतर यामध्ये कांदा ॲड करूया. कांदासुद्धा आपल्याला हलकासा गुलाबी कलरवर छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर यामध्ये मी पत्ताकोबी ॲड करून घेणार आहे आणि उर्वरित जो टोमॅटो आहे एक अर्धा चिरलेला तोही ॲड करणार आहे. आता या संपूर्ण जिन्नस आपण छान असं मिक्स करून घेणार आहे आणि या संपूर्ण प्रोसेसमध्ये आपल्याला प्रोसेस हाय करायची आहे, लक्षात घ्या. आता हे संपूर्ण हाय फ्लेमवर व्यवस्थित पद्धतीने नॉर्मल असं सॉफ्ट झालेले आहे. आता यामध्ये मी नुडल्स ॲड करून घेणार आहे. आता यामध्ये 2 चमचे ग्रीन चिली सॉस ॲड करणार आहे. ग्रीन चिली सॉस जास्त तिखट नसल्यामुळे मी 2 चमचे वापरलेला आहे. आणि आपण येथे ना ज्या नुडल्स बनवलेल्या आहे त्या गव्हाच्या पिठाच्या आहेत, त्यामुळे ना जे सॉसेस आहे ना ते 2-2 चमचे वापरायचे आहे, जेणेकरून टेस्ट छान येते. आता यामध्ये ना टोमॅटो केचपसुद्धा 2 चमचे ॲड केलेले आहे आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घेऊया. यामध्ये मी 1.5 चमचा सोया सॉस वापरलेला आहे. सोया सॉस तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही ॲड करू शकता. सोया सॉसने थोडासा रंग येतो, त्यामुळे तुम्ही जसं तुम्हाला ॲडजस्ट होईल त्यानुसार तुम्ही येथे वापरू शकतात, कमी जास्त करू शकतात. आता हे संपूर्ण जिन्नस व्यवस्थित पद्धतीने मिक्स करणार आहे. मित्रांनो, या संपूर्ण प्रोसेसमध्ये मी मीठ कुठेही वापरलेलं नाही आहे, का तेही सांगते, कारण की जे आपले नुडल्स होते त्याच्यामध्ये पण मीठ होतं आणि जे सॉसेस आहे त्याच्यामध्ये पण मीठ होतं, त्यामुळे पूर्णतः मीठ इथे अवॉइड करायचं आहे, नाही तर तुमच्या ज्या नुडल्स आहे ना त्या खाऱ्या होण्याचे चान्सेस असतात. अशा पद्धतीने आपला फायनल येथे नुडल्स तयार झालेले आहे. आता मी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण टीप यामध्ये देणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही नुडल्स बनवत असाल आणि कणिक तुम्हाला येथे कडक मळायची आहे, जेणेकरून नूडल्सला छान असा शेप येतो. त्यानंतर तुम्ही संपूर्ण सॉसेस ॲड करणार असाल तर संपूर्ण हॉक्का नूडल्समध्ये एक महत्त्वपूर्ण टीप लक्षात घ्यायची की मीठ टाकायचं नाही, कारण की आपण ऑलरेडी कणकेमध्ये मीठ टाकलेलं असतं, जेणेकरून तुमच्या ज्या नुडल्स असेल ते खाऱ्या होणार नाही. तर ह्या बारीक बारीक गोष्टी तुम्ही नक्की फॉलो करा, जेणेकरून तुमच्या नुडल्स ह्या छान होतील. अशा पद्धतीने मित्रांनो होममेड आपल्या गव्हाच्या पिठाच्या हॉक्का नुडल्स तयार झालेल्या आहे. मित्रांनो, मुलांसाठी अतिशय हेल्दी ऑप्शन होणार आहे. लहानांपासून अगदी वयस्कर लोकंसुद्धा आवडीने खातील इतक्या चविष्ट या होतात. ज्या बारीक बारीक टिप्स सांगितलेल्या आहेत त्या नक्की फॉलो करा. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.